तुमचं पहिल्यांदा अभिनंदन.
धन्यवाद.
तुमचा नंबर बसलेला आहे, तर आज तुम्हाला कसं काय वाटतं?
आज आनंद वाटतोय की आज साला म्हणजे जवळजवळ तीन वर्ष यांच्याकडे परमिशनची शर्यत होते, तर तिन्ही वर्षी आपला इथं सलग तिसऱ्यांदा दुसरा नंबर बसलेला आहे.
हा. हा. म्हणजे तिन्ही वर्ष तुमचा नंबर बसलाय, तुमची गाडी गुलालामध्ये.
तिन्ही वर्ष हा, आणि ते पण हा ते पण दुसऱ्या नंबर मध्येच आहे.
हा.
त्याचा त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
अभिमान आहे.
हा, बस एवढं सांगतो मी.
आणि आतापर्यंत किती काय नंबर बसले तरी?
आतापर्यंत भरपूर नंबर मारले तसं आपण तर एक पन्नास एक नंबर असतील आपलं.
म्हणजे पन्नास एक नंबर आतापर्यंत तुम्ही मारलाय आणि आज तुम्ही अध्यक्ष सुद्धा आहात.
हा हा, बरोबर.
त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, अध्यक्ष जबाबदारी अं, आज जे बघा, जेवढं पद मोठं आहे तेवढी जबाबदारी पण मोठी आहे.
आज जो तुम्हाला हा एक मान मिळालाय बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला, जबाबदारी आहे, बरोबर आहे,
आज दोन तालुक्यांच्या लोकांना घेऊन चालायचं आहे आपल्याला, त्यामुळे जबाबदारी तेवढी मोठी.
चालायचं.
जरी पद लोकांना दिसत की दोन तालुक्याचं पद आहे, कसं असतं तुम्हाला माहिती आहे, दोन अं, प्रत्येक हाताचे बोटं पाची नसतात, तर आ- हा सारखी नसतात.
हा, बरोबर. पाची बोटं काय सारखी नसतात.
त्यामुळे असणाऱ्या लोकांना बरोबर घेऊन चालणं हे मोठं कठीण कार्य आहे आणि ते मला पार पाडायचे, एवढं सांगू इच्छितो.
हा. आणि जे इतर स्पर्धक आहेत त्यांना तुम्ही अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
हम्म. हा. आपलं एवढंच की आपण आहे ना, आपण ह्या मैदानात येतो तो प्रत्येक जण जिंकण्यासाठी येत असतो. फक्त प्रत्येकाने मनापासून खेळ खेळला पाहिजे, बस माझं एवढंच म्हणणं आहे.
प्रत्येकाला ही नंबराची अपेक्षा असतेच.
हा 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 नंबर हा प्रत्येक हा आहे बघा, ज्या समजा पन्नास असतील, साठ गाड्या असतील, प्रत्येक जण येतो, कुठल्याही गाडीवाला असतो तो नंबरासाठीच येत असतो.
हा,
पण प- म्हणजे कुणी असं मी तरी समजू नये की मी कायमचा फायनल मारेल, दुसरा मारेल, बरोबर ना.
दुसरं
फक्त आपलं एक हाऊस असते की आपण आपल्या माहिती आपला नंबर प्रत्येक नंबरासाठी येतो, पण त्या तो त्यांनी हे केलं म्हणजे आपण म्हणतो ना, अं, एक म- मोकळ्या मनाने हे केलं पाहिजे, असं म्हणजे कुठल्या मनात कपट बिपट ठेवून असं असं काय कोणी केलं पाहिजे.
नंबरासाठी हा, बरोबर आहे. आज त्यांचा नंबर आहे ना, उद्या आपला बसणार, हा, समाधान पाहिजे, बरोबर.
हा हा आता हा समाधानी म्हणजे बघा, अजून पण आता ह्या वर्षी काय माझा हा दुसऱ्यांदाच नंबर बसला जवळजवळ.
तिथे थोडीशी प्रयत्न करून त्यांनी
हा बारा शर्यती, बारा पैकी माझा दोनदा नंबर बसलाय. मी आजही खुश आहे आणि तेव्हाही खुश होतो, कारण का प्रत्येक टायमाला आपलाच नंबर बसला पाहिजे का असं नाही.
तेव्हाही खुश होतात.
कधी बघा, आपली आपली बैलांची तयारी नसेल तर बैल काय करू शकत नाही, कधी कधी नशीब साथ देत नाही, त्यामुळे आपण दुसऱ्याला दोष द्यायचा नाही.
नाही, बरोबर नाही करू शकत. आणि प्रत्येकाच्या मेहनतीवर अवलंबून आहे ते, आपण जसे मेहनत करू.
हा हा त्यामुळे कधी दुसऱ्याला दोष देऊ नये. नंबर जर बसला नाही तर आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की माझा नंबर का बसला नाही, त्याच्यावर केलं लोकांनी अं, परीक्षण केलं पाहिजे आणि तिथंच लोकांनी मेहनत वाढवली पाहिजे, बस एवढंच लोकांना सांगायचं आहे मला.
हा, बरोबर. आज तुमच्या मित्रांचा नंबर बसलेला आहे आणि ते सुद्धा आज अध्यक्ष आहेत.
खूप आनंद आहे.
आज त्यांच्याकडे एक एवढं मोठं पद आहे, त्याच्याविषयी काय तुम्ही सांगाल?
फक्त तो जबाबदारी शिव- व्यवस्थित पार पाडेल आणि नंबर बसला हा आनंद आहे.
हा,
आणि आजही जर तसं जर म्हटलं तर फायनल आमची आहे.
फायनल तुमची आहे, बरोबर.
हा, पण त्याच्या शब्दाखातर आपण थांबलेलो आहे आणि फायनल तशी आहे म्हटलं तर फायनल आमची आहे, बस एवढं बोलतो.
हम्म. आणि दोघांचा एकामेकाला चांगला सपोर्ट असतो पहिल्यापासून, ते आज तुमच्या पाठीशी आहेत खंबीरपणे, ह्याच्याविषयी काय बोलाल तुम्ही?
हा, आहे आहे ना, आहेत ना. तो सदैव माझ्या पाठीशी आहे आणि त्याच्या पाठीशी मी राहणार शंभर शंभर टक्के.
हा, राहणार, बरोबर आहे. म्हणजे एकामेकाला साथ आहे तुमची,
हा, साथ आहे
भाऊ भाऊ आहे आम्ही.
भाऊ भाऊ आहे.
भावासारखे राहणार.
तुमचं सुद्धा अभिनंदन आणि अशीच एकामेकाला साथ देत राहा आणि सदैव गुलालात राहू दे गाडी तुमची.
हा. नाही राहणार काय, राहणार राहणार शंभर टक्के.
पुढच्या वेळेला आपली फायनल बसली पाहिजे.
हम्म. हम्म.
प्रयत्न करू.
हा, चला, धन्यवाद.
धन- धन्यवाद.
धन्यवाद.